जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. तमिळनाडूमधील कोयंबतूर येथे पार पडलेल्या कार्यक्रमादरम्यान देशभरातील नऊ कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज पीएम किसानच्या एकवीसव्या हप्त्यापोटी अठरा हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम वितरित करण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे देशभरातील राज्यभरातील सर्व जे काही पात्र असलेले शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीएम किसानच्या एकवीसव्या हप्त्याच्या दोन हजार रुपयाचं वितरण करण्यात आलेलं आहे. दुपारी दोन वाजल्यापासून सुरू झालेला हा कार्यक्रम आणि आता साडेचार वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे यायला सुरू झालेले आहेत. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी आपले मोबाईल नंबर अपडेट केलेले आहेत त्या शेतकऱ्यांना एस एम एस द्वारे आपल्याला या योजनेच्या अंतर्गतचा एकवीसवा हप्ता किंवा आपला जो हप्ता असेल तो वितरित करण्यात आलेला आहे, धन्यवाद अशा प्रकारे मेसेजद्वारे कळवण्यात येत आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या बँकेमधून सुद्धा रक्कम क्रेडिट झाल्याचे मेसेज येत आहेत. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या अनुषंगानं प्रश्न पडलेला आहे की मग माझा हप्ता आलाय की नाही हे मला कसं समजणार किंवा ते ऑनलाईन पद्धतीने चेक करता येतं का? मित्रांनो, यापूर्वी आपण जर पाहिलं तर पीएफएमएस पोर्टलवरती डीबीटी स्टेटस ट्रॅकरमध्ये ही सर्व माहिती आपण तपासून पाहत होतो, परंतु आता पीएफएमएसच्या पोर्टलवरती ती ऑप्शन हटवण्यात आलेली आहे. पीएम किसानच्या पोर्टलवरती सुद्धा आपण आपले जे काही बेनिफिशियरी स्टेटस आहे त्याच्या अंतर्गत सुद्धा किंवा पीएम किसानच्या ऍप्लिकेशनवरती सुद्धा आपण लॉग इन करून आपल्या हप्त्याच्या वितरणाची स्टेटस पाहू शकता. परंतु सध्या लोड असल्यामुळे पीएम किसानचं पोर्टल आणि पीएम किसानचं ऍप्लिकेशन हे दोन्ही डाऊन आहे. याच्यावरती कुठल्याही प्रकारचे ऑप्शन सध्या काम करत नाहीत. त्याच्यामुळे ऍप्लिकेशन सुरू झाल्यानंतर मात्र आपण आपलं लॉग इन करून याच्या अंतर्गत आपले स्टेटस तपासू शकता. सध्या तरी आपलं डीबीटीला जे खातं दिलेलं आहे त्या खात्यामध्ये ही रक्कम क्रेडिट झाली आहे का हे आपण चेक करू शकता. सध्या तरी ऑनलाईन पद्धतीने कुठेही याच्या संदर्भातील माहिती आपण तपासून पाहू शकत नाही. मित्रांनो, याच्या अंतर्गत हप्त्याचं वितरण सुरू आहे. डीबीटी प्रणालीद्वारे हा हप्ता वितरित केला जात आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना सध्या वितरणाची प्रक्रिया सुरू आहे. आणखीनही काही शेतकऱ्यांना रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत सुद्धा याच्या अंतर्गत हप्ता वितरण केला जाईल. मात्र याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना हप्त्याचं वितरण केलं जाणार नाही ते शेतकरी मात्र याच्यामध्ये अपात्र असू शकतात किंवा त्यांची इतर काही समस्या असू शकते, ज्याच्याबद्दलची माहिती येत्या एक दोन दिवसामध्ये ऍप्लिकेशन सुरळीतपणे सुरू झाल्यानंतर आपल्याला कळू शकेल. त्याच्याबद्दलचे जे काही नवीन अपडेट येतील किंवा ज्या काही याच्या अंतर्गत समस्या येतील किंवा हप्ते न येण्याची कारणं असतील ते आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता तोपर्यंत आपण वाट पाहू शकता किंवा आपल्या डीबीटीला दिलेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत का हे ऑनलाईन पद्धतीने देखील चेक करू शकता. डीबीटीला नेमकं कोणतं खातं आहे हे तपासण्यासाठी सुद्धा आपण यापूर्वी माहिती घेतलेली आहे. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, वरती सजेशनमध्ये सुद्धा त्याचा व्हिडिओ आहे. धन्यवाद.